आणि आता बातमी आहे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केलेल्या टीकेसंदर्भात. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शालेय विद्यार्थी गणवेशावरून सरकारवर टीकास्त्र डागलंय. एका विद्यार्थ्याचा शालेय पोशाखातला फोटो ट्विट करत दानवेंनी सरकारवरती घणाघाती टीका केलेली आहे. हापापाचा माल गपापा करण्याच्या सर्व मर्यादा या सरकारनं ओलांडल्या असल्याचं दानवेंनी म्हटलंय. भ्रष्टाचारातून शालेय विद्यार्थ्यांचे गणवेशही आता सुटलेले नाहीत असा आरोपच दानवेंनी केला आहे. नेमकं ते ट्विटमध्ये काय म्हणालेत आपण पाहूयात. या चिमुकल्याने घातलेला गणवेश प्रतिबिंब आहे महाराष्ट्रातील त्रांगडे सरकारचा. पहिल्याची बाही दुसऱ्याच्या शर्टाला, दुसऱ्याचा खिस्सा तिसऱ्याच्या पॅन्टला, कपड्याचा दर्जाही पाळला नाही. विद्यार्थी हा प्रयोगशाळेत शिकावा, मात्र विद्यार्थ्याचीच प्रयोगशाळा करून ठेवली असल्याचं अंबादास दानवे आपल्या ट्विटमधून म्हणाले. तर हापापाचा माल गपापा करण्याच्या सर्व मर्यादा या सरकारनं ओलांडल्या आहेत. भ्रष्टाचारातून विद्यार्थ्यांचे गणवेशही सुटले नसल्याचं अंबादास दानवे म्हणाले. आपण पाहतोय एका विद्यार्थ्याचा फोटो ट्विट करत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सरकारवरती निशाणा साधलाय. गणवेशावरून, शालेय गणवेशावरून त्यांनी सरकारला वेठीस धरलंय. भ्रष्टाचारातून विद्यार्थ्यांचा गणवेशही सुटला नाही असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले.
आणि कपडे चांगली क्वालिटी, रोहित क्वालिटी बघा, क्वालिटी क्वालिटी क्वालिटी. हे बघा, हे जुनं आहे, हे जुनं आहे, नवीन दाखव रे. हे बघा, हे नवीन आहे, ही नवीन क्वालिटी बघा, ही नवीन क्वालिटी. परवानगी घेतलेली आहे मी, नाही त्याला पाठवतो, त्याला त्याचा ड्रेस शिवून पाठवतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.